मोदक खायचे आहेत पण आपल्याकडं पेटी नाही तांदळाची, तर मोदक कसे बनवायचे? पण उकडीचे मोदक तर खायचे आहेत. इतके मऊ सॉफ्ट आणि मस्त असे लुसलुसीत मोदक तुम्ही घरी बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आपण रव्याचा वापर केलेला आहे इथं. आता चला मस्त असे मोदक तुम्हीही बनवा. आणि चला तर आपण पूर्ण मोठा व्हिडिओ झाला तरी पहा आणि पूर्ण टिप्स सांगितल्या आहेत, ते सांगितले आहेत. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या आणि बनवायला जा आणि नक्की सांगा कसे झाले ते. तर इथे आपण बनवताना ना एक काळजी घ्यायची, जर बनवायला घेतले तर एकच माप ठेवायचं कायम. त्याने काय होतं, कोणतीही गोष्ट बनताना व्यवस्थित बनते, खालीवर होत नाही. तर याच्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि आपल्याकडे जे अवेलेबल आहे घरी तर तेच घेणार आहे. मी इथे घरी माझ्याकडं इंद्रायणीची कणी होती ती घेतलेली आहे. तुमच्याकडं कोणताही तांदूळ असू द्या घरी असणारा तर तो वापरा. फक्त आहे ना रेशनिंगचा जुना एकदम तांदूळ असेल ना तर तो वापरू नका. तर काय होतं, जुना तांदळाने खूप असा जुना असतो तो सुट्टा होतो, त्यामुळं तो तांदूळ वापरलात ना तर मोदक फुटू शकतात, एवढं तर मी नक्की सांगते तुम्हाला. तर इथे थोडंसं आपण रेग्युलरली किंवा घरचं तांदूळ असेल तरी होतात. तर इथे तांदूळ घेतल्यानंतर साबुदाण्याचं काय काम, तर साबुदाणा मस्त असा मऊ सॉफ्टपणा किंवा चिकटपणा त्याला देतो, तर त्याच्यासाठी साबुदाणा वापरायचा. आपण इथे एक वाटी कणी घेतली आहे मी, तर त्याला 1.5 चमचा इतकाच साबुदाणा वापरला आहे. तुम्ही 1.5 चमच्याऐवजी तुमच्याकडे जर जास्त वेगळा असं फडफडीत होणारा भात असेल 2 चमचे इतके तुम्ही साबुदाणा वापरू शकता इथे. आणि ते 3-4 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मस्त असं एक वाटीला एक वाटी इतकंच पाणी वापरायचं आहे आपल्याला तिथे. पण मी माझ्याकडं कणी असल्यामुळे कणीला मी पाणी 3-4 चमचे पाणी कमी वापरलं आहे. तर तुम्ही काय करा, तांदूळ वापरणार असेल तर तांदळाला एक वाटीला एक वाटी इतकं पाणी वापरा. आता इथे आपण घेतोय खोबऱ्याचं सारण बनवून, तर त्याच्यासाठी मी इथं तूप घेतलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये घेतलं आहे खोबरं आणि घेतलं आहे गूळ. तर हे आपल्याला गूळ आणि खोबरं समजा एक वाटी असेल ना तर अर्धी वाटी इतकंच गूळ घ्यायचं आणि मस्त असं सॉफ्ट आपल्याला हे सारण तयार करायचं आहे. जास्त ओलंही नाही करायचं, जास्त कोरडंही नाही करायचं. ह्याच्यापेक्षा कोरडं केलं ना तर ते आपण थंड आपली पारी तयार करायला घेतो ना खूप असं कोरडं होऊन जातं, तर जास्त कोरडं करून घ्यायचं नाही आपल्याला. इथे आपले तांदूळही मस्त भिजले आहेत. 1.5 तास आपण इथे तांदूळ ठेवले होते, तर तांदूळ हे आपले भिजलेले आहेत.
तर आता हे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये ना तो पाणी आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर इथे वापरायचं आहे पाणी आपल्याला. त्या पाणी वापरून मस्त असं जेवढं बारीक करता येईल ना तेवढं ते बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. असं एवढ्या प्रमाणात आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि असं हे मऊ झालं पाहिजे मस्त. असं हाताला आपल्याला छान असं पीठ आपण भिजवल्यावरती कसं लागतं तसं लागलं पाहिजे, एवढं बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर आणि मग इथे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. तर त्या कढईमध्ये आहे ना आपल्याला ते पीठ, तर त्याच्यामध्ये किती आपण बारीक केलं ना छोटे छोटे कण राहतात. तुम्हालाही माहिती आहे कोणतंही पीठ आपण बारीक केल्यानंतर छोटे छोटे कण राहतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी काय करायचे, एखादी पिठाची चाळण असो किंवा आपण जी भाज्या वगैरे घालतो तर त्या असेल तर त्याच्यावरती तुम्ही ते पीठ ओतून घ्यायचं. शक्यतो मी चाळणी वापरली कारण खूप बारीक कण असतात ना ते, त्या जी गाळणी वापरतो ना आपण त्याच्यातून थोडेफार जातात आणि काय होतं थोडेसे जरी कण मोठे असतील ना तर मोदकाला तडा जातो, म्हणजे फुटतात ते उकडायला लावल्यावरती. तर तसं न करता मी पिठाची खूप बारीक चाळण इथं वापरली आहे. तर तसं वापरून आपण इथं जे राहिलेलं आहे ते सगळं मिक्सरमध्ये फिरवून चमच्याच्या सहाय्याने मी इथं पूर्ण पीठ आपलं पाडून घेते आणि जे गाळ येईल ते आपल्याला इथे फेकून द्यायचं आहे. पण मिक्सरमध्ये जेवढं होईल ना शक्य तेवढं आपल्याला फिरवायचं. त्याच्यामधलं पाणी आपण फेकलेलं नाही, आपण इथेच यूज केलं आहे ते पाणी सगळं वाटण्यासाठी. तर या पद्धतीने आणि जे जाडसर राहिलं आहे ते टाकून द्यायचं. आता हे घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या वाटीने आपण, मी म्हटले ना एकच वाटी सेट करायची, तर त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी भिजायला वापरलं होतं आणि एक वाटी दूध वापरलं आहे इथं. असं आपण एका वाटीला 2 वाटी एवढंच पाणी, तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरलं तरी चालणार आहे, पण दूध एवढ्यासाठी वापरलं आहे की दुधाने मोदक ना मस्त असे पांढरे शुभ्र दिसतात, लोण्याच्या गोळ्यासारखे, तर तसे त्यासाठी दूध वापरायचे. तुम्हाला दुधाचा वापर नसेल करायचा तरी तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता, तुपाचा वापर नसेल करायचा तरी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. असं नाही की तूप नाही तर आपल्याकडे मोदक बनवू शकत नाही, तर नाही, तर तेलाचा वापर करू शकता. इथे मी थोडंसं अजून एक चमचाभर म्हणा किंवा अर्धा चमचा इतका तो पुन्हा वापरला आहे इथं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करता करता आपल्याला हे छान असं तूप आणि गोळा बघा एकदम मस्त असं चमच्याला आपल्या चिकटून येते, एवढा घट्ट झालेला आहे. नंतर तो बंद करायचा. आता तो गरम आहे तर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. साधारण 5 मिनटं तरी ते झाकण ठेवून आपल्याला तसंच वाफवून घ्यायचं आहे तिथे. आणि मग आपल्याला झाकण काढायचं तर तेवढं पीठ आपलं मस्त असं तयार झालेलं, कुठे हाताला चिटकून बसत नाही, काही नाही. तर पीठ आहे ना चमच्याला छान असा गोळा येईस तवसर आपल्याला ते गॅसवरती हे करून घ्यायचं आहे. उगाच पातळ पीठ काढून घ्यायचं नाही, मस्त असं घट्ट झालं आहे की नाही आपल्याला समजतं ना तेव्हा घ्यायचा. आता इथे मी तेलाचा हात घेतला आहे, तर तेलाचा हात घेऊन मस्त असा गोळा तयार केला आहे. पहा किती मस्त, आणि मळायलाही त्रास होत नाही किंवा आपण पिठाच्या गाठी होतात म्हणतो, ज्यावेळेला पिठाचं आपण बनवतो त्यावेळेला गाठी होतात, तर कुठेही गाठी तुम्हाला दिसत नाही. पहा इतका मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर मी इथं हा जो आपण मोदक मारतो ना तर त्याचं भांडा घेतला होता आपण प्रसादासाठी जो, तर त्याच्याने बनवणार ते, पण एक पाहिला मी बनवून, पण मला काही ते व्यवस्थित नाही वाटलं, मी म्हटले चला हातानेच दाखवावं. तर हे ते बनवलं आहे. मी तेलाचा वापर केला आहे पारी बनवायला आणि पिठाचाही वापर केला आहे. तर दोन्हीही वापरून मी बनवले आहे. तुम्हाला जसं वाटेल, पीठ वाटेल, तेल वाटेल ते वापरू शकता. पण पाणी वापरलं ना, पाण्याने जास्त पातळ होईल आणि पाण्याने चिकटपणा येईल त्याला, मग त्या हाताला चिटकून राहील. त्याच्यापेक्षा पिठाचा वापर तुम्ही करू शकता मग तेलापेक्षाही. तर हे अशा कळ्या पाडून घेतल्या आहेत आणि हे असं मस्त असं तयार होतं. आधी कळी पाडली ना की मस्त असं सारण ठेवायला आपल्याला मस्त अशी वाटी तयार होते आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. कुठेही मोदक आहे ना आपण बंद करताना फुटत नाही किंवा उकडल्यावरतीही तडा जात नाही, इतके मस्त मोदक तयार होतात. तुम्ही पहा करून पूर्ण व्हिडिओ पहा. आता मी हे कळीला कळी असे जॉईंट करते, जे आपण पाकळ्या तयार केल्यात ना तर पाकळीला पाकळी अशी जॉईंट करत जायचे मस्तपैकी. मग काय होतं आपल्याला ते बंद करायला मोदक खूप सोपा जातो आणि नंतर आपल्याला कळीही ओपन करायला मस्त जाते. तर या पद्धतीने असं करून घ्यायचं. मी एक्स्ट्राचं पीठ आहे ना तर ते काढून घेणार आहे, कारण मोदकला जास्तचं पीठ वरती ठेवण्यापेक्षा असं काढून घ्यायचं. आणि मी पिठाचा हात घेतला आहे, त्याने काय होतं कळ्या मोकळ्या करायला किंवा आपली कळी कुठं बंद झाली असेल तर ते आपल्याला ओपन करता येते. तर या पद्धतीने व्यवस्थित कळी करून घेतली मी पिठाच्या हाताने. असं मोदक मस्त असं झालेलं आहे. आणि हे मोदक आहेत ना तुम्हाला उकडायला बिलकुल टाईम लागत नाही या पद्धतीने केले तर.
तेवढ्या पिठामध्ये ना मी 15 मोदक केले होते. जे आपण पीठ वापरलं ना वाटीने माझ्याकडच्या, तर त्या वाटीने मी 15 मोदक केले होते या पद्धतीने. तर असे हे मोदक आपल्याला मस्त असे सॉफ्ट, कुठेही गाठ म्हणजे आपण पिठाचे, मी खूप वेळा पिठाचे बनवले त्याच्यामध्ये गाठ होते, पण असे मोदक बनवते ना तर त्याच्यामध्ये गाठ होत नाही. तर चला म्हटले, माझ्याकडे टाईम पण होता, तर केलेला व्हिडिओ होता, तर म्हटले शेअर करावा, तुम्ही पण केव्हा तरी बनवून पाहाल. तर कसे वाटले ते सांगा आणि नक्की एकदा करून पहा या पद्धतीने. तुम्हाला कसे वाटले ते पहा पहिले आणि नक्की सांगा. मस्त सॉफ्ट असे मला तरी खूप आवडतात, तर तुम्हाला आवडतात की नाही तेही सांगा. आणि या पद्धतीने नक्की तांदळापासून बनवून पहा मोदक. तर साबुदाणा आपल्याकडे असतो, तांदूळ घरी असतात, तर पीठ नाही म्हणून असं बसून मला मोदक आवडतात म्हणण्यापेक्षा एकदा करून पहा. आणि तुम्हाला पाकळी जरी नाही आली ना पाडता तरी खूप सोपी ह्या पिठाची पाकळी पडते, कुठे तुटत नाही किंवा काही होत नाही. खरंच मी सांगते, एकदा बनवून पहा. तर असे हे मोदक आपले बनवून तयार आहेत. आणि आपण मोदक बनवतोय ना तर एक साईडला पाणी गरम करायला लावून घ्यायचं आहे इथे, कारण पाणी नाही ना गरम केला तर मोदक लगेच वाफणार नाहीत. पहिला पाणी आपण इकडे मोदक बनवतोय तर पाणी गरम करायला लावून घ्यायचं. आणि ह्या मोदकांना उकडायला मिनिमम 7 ते 8 मिनटं इतकाच वेळ लागतो, कारण पीठ आपला खूप छान वाफलेलं आहे. आता पाहिलं असेल कसं तेलकट तेलकट पीठ दिसतोय, कुठेही आपल्या हाताला चिटकत वगैरे नाही आहे पीठ, त्यामुळे ह्यांना खूप वेळ लागत नाही वाफायला. असं गरम पाणी करून घ्यायचं आणि ठेवायचं, मग वरती त्याच्यावरती झाकण ठेवायचा. 7 ते 8 मिनिटांनंतर आपले मोदक मस्त असे वाफवून तयार होतात. आता इथे पहा, कुठेही आपण हात लावल्यानंतर त्याला चिटकून बसत नाही हाताला, किंवा वाफ पण त्याच्याशी लागत नाही, किंवा हाताला आपल्याला असं जाणवत नाही. आपले मोदक आता ते शायनी दिसत आहेत, पाहतानाच आपल्याला कळतात आपण उकडाय कसे लावले होते आणि उकडल्यावरती मोदक कसे दिसत आहेत. तर ही पद्धत असते आपल्या उकडलेल्या मोदक पाहण्याची. तर असेही मोदक दिसायला लागले ना की आपले मोदक उकडलेले आहेत आणि मस्त कुठेही फुटले नाहीत. तुम्ही पहा, दोन्ही साईड दाखवते आणि सगळेच्या सगळे मोदक मस्त तयार झालेले आहे. आणि तुम्ही 2 दिवस मोदक ठेवले तरी मस्त राहतात, फक्त आतलं सारण खराब होतं. हे सांगते म्हणून नाही, बाहेरची पारी खराब होत नाही, सारण खराब होतो, कारण बाहेरची पारी आपण मस्त शेकून घेतलेली आहे, त्यामुळं कुठेही खराब होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही उकडीचे मोदक नक्की करून पहा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. व्हिडिओ तुम्ही पहा, करून पहा आणि मग कमेंट करा. तर पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. या पद्धतीने तुम्हीही करा. मस्त असा मोदक तयार आहे. पाकळी कुठेही आपली जशी आपण तयार केली तशीच्या तशी पाकळी राहिलेली आहे. कुठेही पाकळी आपली एक्स्ट्राची झालेली मऊ.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.